प्रतापपूर ग्रामपंचायतीची मान्सूनपूर्व स्वच्छता मोहीम. नागरिकांना सहकार्याचे आवाहन. मंगेश पाटील बोरद, प्रतिनिधी. Taloda तालुक्यातील प्रतापपूर येथे ग्रामपंचायत प्रशासनाने पावसाळ्यापूर्वी स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. पावसाळ्यात होणाऱ्या विविध आजारांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी ही मोहीम राबवली जात आहे. या मोहिमेंतर्गत गावातील गटारींची स्वच्छता केली जात असून मुख्य रस्ते, चौक आणि कानाकोपऱ्यांतील उघड्या गटारींमधील कचरा ट्रॅक्टरच्या सहाय्याने गावाबाहेर टाकला जात आहे. ग्रामस्थांनी या स्वच्छता मोहिमेबद्दल समाधान व्यक्त केले आहे. सरपंच पंकज पावरा यांनी नागरिकांना स्वच्छता राखण्याचे आणि काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. पावसाळ्यामुळे डास आणि मच्छर यांची वाढ होऊन डेंग्यू, मलेरियासारख्या आजारांचा धोका वाढू शकतो. त्यामुळे ही मोहीम गरजेची आहे. ग्रामपंचायतीकडून गावातील आणि घरासमोरील गटारींची स्वच्छता केली जात असली तरी नागरिकांनीही आपल्या घराजवळील परिसरात आणि रिकाम्या जागेत ओला किंवा सुका कचरा न टाकण्याचे आवाहन सरपंच पावरा यांनी केले आहे. विशेषतः दुकानदार आणि पान टपरीवाल्यांनीही स्वच्छतेच्या कामात ग्रामपंचायत प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले आहे.